Maharashtra राज्याचे महसूल व गृहराज्यमंत्री योगेश कदम यांच्या माध्यमातून जगबुडी नदीचं गाळ काढण्याचं काम सध्या युद्धपातळीवरती सुरू आहे. त्यातच काही दिवसांपूर्वी महसूल व गृहराज्यमंत्री योगेश कदम यांनी गाळ काढण्याच्या प्रक्रियेत नाम फाउंडेशन देखील सहभागी होणार असल्याचं सांगितलं होतं. त्याप्रमाणेच आजपासून नाम फाउंडेशनच्या मशीन नारंगी नदीतील गाळ काढण्यासाठी उपलब्ध करण्यात आलेले आहेत. जगबुडी नदीबरोबर तीच आता नारंगी नदीतील गाळ देखील काढण्यास सुरुवात झाली. यावेळी नाना पाटेकर व मकरंद अनासपुरे यांनी नाम फाउंडेशनच्या माध्यमातून उपलब्ध करून दिलेल्या मशीनची पूजा करत व श्रीफळ वाढवत नारंगी नदीतील गाळ काढण्यास सुरुवात करण्यात आली. यावेळी शिवसेना उपनेते संजय कदम, जिल्हा परिषद माजी बांधकाम सभापती अण्णा कदम, शिवसेना तालुका प्रमुख सचिन धाडवे, शिवसेना शहर प्रमुख कुंदन सातपुते, युवासेना तालुका प्रमुख मिलिंद काते, नाम फाउंडेशनचे कोकण समन्वयक समीर जानवळकर तसेच खेडमधील व्यापारी बांधव, स्थानिक नागरिक व शिवसेना पदाधिकारी यावेळेला उपस्थित होते.
मला असं सांगता येईल, नाम फाउंडेशनचं कोकणात जे काम चालू 2015पासून चालू होतं. पूर क्षेत्रामध्ये आपण 2021पासून चिपळूणपासून काम चालू केलं आहे, साखरपा चिपळूणपासून काम चालू केलं आणि गेली 2 वर्षे इथले व्यापारी संघटनेचे जे खेडचे जे पदाधिकारी त्यांच्या आपल्या गाठीभेटी होत होत्या आणि आदरणीय दादासाहेब आपले योगेश दादा आहेत, मंत्री महोदय, यांच्या माध्यमातून आज नाममध्ये खऱ्या अर्थाने आपलं जगबुडी आणि नारंगी नदीचं गाळ काढण्याचा कार्यक्रम आपण हाती घेतलेला आहे आणि त्याचं आज नियोजन आपण आज प्राथमिक स्वरूपात आज आपण शुभारंभ करणार आहोत. आणि 2-4 दिवसात आपण आपल्या जगबुडी नदीमध्ये देखील आपण आपलं मशीन दुसरं लावणार आहोत आणि अशा पद्धतीने आपलं खेडमध्ये पूरमुक्त खेड कसं होईल यासाठी आपण प्रयत्न करणार आहोत. आणि यासाठी व्यापारी संघटना इथली जी आहेत किंवा मंत्री महोदय साहेब आहेत, इथले स्थानिक रहिवासी यांचं चांगलं सहकार्य मिळते आपल्याला आणि अशा पद्धतीने हे काम पूर्ण होणार आहे.